नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले मऊ लुसलुशीत असा रवा मँगो केकची रेसिपी. तर हा केक तुम्ही बघू शकता काय मस्त दिसतोय. दिसायला जेवढा हा सुंदर दिसतो ना तेवढाच खायला देखील अप्रतिम लागतो. हा केक तुम्ही चहासोबत सुद्धा खाऊ शकता, एवढा चविष्ट असा हा केक आपला तयार झालेला आहे. तर इथे मी तुम्हाला परफेक्ट प्रमाण घेऊन भरपूर अशा सिक्रेट टिप्ससोबत हा व्हिडिओ शेअर केलेला आहे, त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. तर चला तर मग आता वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर rava mango cake बनवण्यासाठी इथे मी हा एक मेजरिंग कप घेतलेला आहे, यामुळे आपल्याला सगळं प्रमाण अगदी परफेक्ट घेता येईल. तुम्ही कोणत्याही एका वाटीने किंवा कपाने हे प्रमाण घेऊ शकता, पण प्रमाण मात्र आपल्याला एकाच भांड्याने घ्यायचं आहे. तर आता याच कपाने मी दीड कप इतका हा बारीक रवा घेतलेला आहे. आता याच कपाने आपल्याला अर्धा कप इतकी साखर लागणार आहे. तर आता हे रवा आणि साखर आपण मिक्सरला बारीक करून घेऊ. तर बारीक करून घेतलेले रवा आणि साखर आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये किंवा अशा प्रकारच्या मोठ्या खोलगट भांड्यामध्ये काढून घ्यायची. त्याचबरोबर इथे मी संपूर्ण एका आंब्याचा गर काढून घेतलाय, तो देखील आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचा आहे. आणि आता ही तयार करून घेतलेली आंब्याची जी प्युरी आहे ते देखील आपण बारीक करून घेतलेल्या साखर आणि रव्यामध्ये घालून घ्यायची. तर आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धा कप इतकं दूध. तर दूध आपल्याला रूम टेम्परेचरचंच हवं आहे, जास्त थंड किंवा जास्त गरम देखील नको आहे. तर आता यासोबतच आपल्याला यामध्ये तीन टेबलस्पून इतकं साजूक तूप घालायचं आहे. तूप पूर्णपणे वितळून घ्यायचं म्हणजे अगदी परफेक्ट प्रमाण होतं. तर तुपाऐवजी तुम्ही तेल देखील वापरू शकता. असं तूप किंवा तेल वापरलं की काय होतं, जेव्हा आपण केक खातो त्यावेळी ते घशामध्ये ठोठरे बसणार नाहीत, अगदी मस्त असा स्पॉन्जी आपला हा केक तयार होतो. तर आता आपण हे विस्करने मस्त व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं. तर इथे मी हे जे मिश्रण आहे ते छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण यावरती झाकण ठेवून एक दहा ते पंधरा मिनटं हे भिजत ठेवणार आहोत, त्यामुळे रवा जो आहे तो अगदी छान भिजला जाईल. तर इथे आपण हा जो केक आहे तो कढईमध्ये बेक करणार आहे. त्यासाठी इथे मी एक कढई घेतले आणि यामध्ये आपल्याला अशा पद्धतीचं स्टँड ठेवायचं. तुम्ही या स्टँडऐवजी एखादी प्लेट जरी ठेवली तरी देखील चालेल.
तर आता यावरती झाकण ठेवून आपण एक दहा मिनटं मीडियम टू हाय फ्लेमवरती ही कढई जी आहे ती प्रीहीट करून घ्यायची. तर इथे मी केकमध्ये घालण्यासाठी काही टुटी फ्रुटी घेतलेत. तर टुटी फ्रुटी जेव्हा आपण केकमध्ये घालतो तेव्हा ती खाली तळाशी जाऊन बसते. यासाठी इथे मी यामध्ये एक चमचाभर गव्हाचं पीठ घालते आणि हे छान पिठामध्ये कोट करून घेते. यामुळे जेव्हा आपण बॅटरमध्ये टुटी फ्रुटी घालू ती अगदी जागच्या जागी तिथेच राहते. टुटी फ्रुटी घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. याऐवजी तुम्ही ड्रायफ्रूट्सचे काप जरी घातले तरी देखील चालेल. तर इकडे आपलं मिश्रण जे आहे ते देखील छान दहा मिनटं मी भिजत ठेवलेलं, अगदी मस्त हा रवा फुलला गेला आहे. रंग तुम्ही बघू शकता आंब्यामुळे अगदी मस्त आलेला आहे. तर हे एकदा आपण व्यवस्थित स्पॅच्युल्याने मिक्स करून घ्यायचं. तर आपला जो केक आहे तो अगदी मऊ आणि जाळीदार होण्यासाठी इथे मी वन टीस्पून बेकिंग पावडर घालते. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला वन चौथाई टीस्पून इतकं म्हणजेच पाव चमचा बेकिंग सोडा घालायचा आहे. त्याचबरोबर अगदी चिमूटभर इथे मी मीठ देखील घालते, त्यामुळे याची चव खूप छान लागते. तर यामध्ये तुम्ही वेलची पूड जरी घातली तरी देखील चालेल, अगदी छान चव येते, पण मी इथे नाही घालत. त्याचबरोबर आपण कोट करून घेतलेली टुटी फ्रुटी देखील यामध्ये घालायचे. तर थोडीशी मी टुटी फ्रुटी वरून घालण्यासाठी देखील बाजूला ठेवले. आता आपल्याला यामध्ये पाव कप म्हणजेच एक चौथाई कप इतकं दूध घालायचं आहे. तर याआधी आपण अर्धा कप दूध घातले आणि आत्ता अगदी पाव कप म्हणजे एकूण आपल्याला थ्री फोर्थ कप दूध इथे लागलेलं आहे. तर आता आपण हे एकाच दिशेने हे मिक्स करून घ्यायचं. तर ही प्रोसेस थोडीशी फास्ट करायची, कारण यामध्ये आपण बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा घातलेला आहे, त्यामुळे अगदी फास्ट ही प्रोसेस करायची. तर इथे आपलं केकसाठी जे मिश्रण आहे ते तयार झालेलं आहे. आता हे लगेच आपण केक टीनमध्ये ओतून घ्यायचं. तर केक बेक करण्यासाठी इथे मी अशा प्रकारचा एक स्टीलचा डबा घेतला आहे आणि यामध्ये हा बटर पेपर घातलेला आहे. तुम्ही याऐवजी केकचा टीन घेतला तरी देखील चालेल किंवा अगदीच कुकरचा डब्बा असेल तरी देखील चालेल. आता आपण हे तयार करून घेतलेलं जे केकचं मिश्रण होतं ते या डब्यामध्ये घालून घ्यायचं आणि थोडंसं हे वरून पसरवून घ्यायचं, सेट करून घ्यायचं. तर यावरती मी आपण कोट करून घेतलेला थोडेसे टुटी फ्रुटी घालते. अगदी ड्रायफ्रूट्स वरून घातले तरी देखील चालेल. तर हे एक दोन ते तीन वेळा आपण टॅप करून घ्यायचं. तर इकडे आपली ही जी कढई आहे ती देखील एक दहा मिनटं छान प्रीहीट झालेली आहे. तर आता हा जो डब्बा आहे तो आपण यामध्ये ठेवून देऊ आणि यावरती झाकण ठेवून अगदी गॅस लो टू मिडियम ठेवायचा आणि लो मिडियम गॅसवरतीच आपल्याला हा केक चाळीस ते पंचेचाळीस मिनटं बेक करून घ्यायचा आहे. तर तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगते, केक बेक होण्यासाठी कमी जास्त देखील वेळ लागू शकतो, कारण आपलं केकचं भांडं म्हणजे केकचा टीन कशा प्रकारचा आहे यावर तो अवलंबून असतो.
जर केकचं भांडं पसरट आणि छोटं असेल तर टाईम देखील कमी लागतो आणि केकचं भांडं उंची असेल तर थोडासा वेळ जास्त लागतो. तर इथे बघा आपला जो हा केक आहे तो छान असा बेक झालेला आहे. तर पंचेचाळीस मिनिटानंतर मी चेक केलता तेव्हा मला हा थोडासा कच्चा वाटत होता, म्हणून मी आणखीन एक पाच मिनटं हा केक असाच बेक होऊ दिला. तर संपूर्णपणे मला हा केक बेक होण्यासाठी पन्नास ते पंचावन्न मिनटं लागलेली आहेत, कारण हे भांडं थोडंसं उंचीला जास्त आहे म्हणून. तर आता आपण हे सुरीच्या मदतीने बघायचं अशा पद्धतीने. तर सुरी जी आहे ती संपूर्णपणे साफ निघते, याचाच अर्थ केक जो आहे तो आतमधून छान असा बेक झाला आहे. आता आपण हा पूर्णपणे थंड करून घ्यायचा. तर इथे आपला हा केक जो आहे तो पूर्णपणे थंड झालेला आहे. आता आपण सुरीने अशा पद्धतीने याच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या. तर आता हा जो केक आहे तो आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या चालू झाल्या आहेत आणि सुट्ट्या म्हटलं की मुलांचा नेहमी हट्ट असतो की काहीतरी खायला दे. मग अशा वेळी तुम्ही त्यांना हा rava mango cake नक्की बनवून द्या. अगदी इथे मी परफेक्ट प्रमाण घेऊन हा rava mango cake कसा बनवायचा याची संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. तुम्ही बघू शकता हा केक जो आहे काय मस्त दिसतोय. तुम्हाला मी कट करून देखील दाखवते. अगदी आतमधून देखील हा केक मऊ, लुसलुशीत आणि जाळीदार तयार झालेला आहे.
अजिबात मैद्याचा वापर न करता हा केक आपण रव्यापासून बनवलेला आहे, त्यामुळे ते अजूनच हेल्दी आहे. या पद्धतीने तुम्ही देखील हा rava mango cake एकदा नक्की करून पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.